श्रावणी सोमवार निमित्त पालखी सोहळा मोठ्या उत्साहात. सालाबादप्रमाणे श्रावणी सोमवार निमित्त श्री उत्तरेश्वर देवस्थानचा पालखी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पहाटेपासून श्रीच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. मंदिरात दर्शनासाठी आलेल्या भाविकांना संजय वाघमारे, कमल साखरे, चेतन साखरे, श्रीमंत बोगाणे या दाम्पत्यांच्या वतीनं मसाला दूध वाटप करण्यात आलं. सायंकाळी महाप्रसाद राहुल कोरे यांच्या वतीनं वाटप करण्यात आला. मंदिराच्या प्रथेप्रमाणे श्री उत्तरेश्वर देवस्थानला फुल लावण्यात आलं. हे फुल गावाकडील बाजूस पडलं. त्यानंतर हर हर महादेव अशा गजरात श्री उत्तरेश्वर देवस्थानची मूर्ती सजवलेल्या पालखीमध्ये ठेवण्यात आली. त्यानंतर पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. यामध्ये हलगी, पुट्टा, बँड वाद्य, तुतारे, शिंगाड्या अशा वाद्य होती. पालखी मंदिराच्या मुख्य दरवाजावर आल्यावर त्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. त्यानंतर छबिनाच्या मार्गावरून पालखी प्रदक्षिणाला सुरुवात झाली. श्रीच्या दर्शनासाठी भाविकांनी जागोजागी गर्दी केली होती. संपूर्ण गाव हर हर महादेवच्या जयघोषानं दुमदुमून गेलं होतं. या पालखी सोहळ्यातील भाविकांना ग्रामस्थांनी चहाची सोय केली होती. या पालखी सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे गोसेवक परमेश्वर तळेकर यांचा कपिला हा नंदी यामध्ये सहभागी झाला होता. भाविक त्याचे दर्शन घेत होते. या पालखी सोहळ्याची मिरवणूक तब्बल 6 तास चालली. या पालखी सोहळ्यामध्ये श्री उत्तरेश्वर देवस्थान ट्रस्टचे सर्व सदस्य, महंत जयंतगिरी महाराज, ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या पालखी सोहळ्यात सर्व समाजांना मान सन्मान असतो. पालखी मंदिरात पोहोचल्यानंतर सुवासिनींनी पूजा केली. त्यानंतर पालखी मंदिरात आली. पालखी खाली ठेवल्यानंतर श्रीची आरती झाली. त्यानंतर महाप्रसाद म्हणून खिचडीचं वाटप करण्यात आलं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.